वंदिता शाह सुनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. गजऱ्यात गजरा मोगऱ्याचा गजरा, गजऱ्यात गजरा मोगऱ्याचा गजरा. येथे बसलेल्या सर्वांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मी सानिका आज 19 फेब्रुवारी शिवजयंती निमित्त मी काही दोन ओळी सांगू इच्छित आहे. एक राजा जो रयतेसाठी जगला, एक राजा जो रयतेसाठी जगला, एक योद्धा जो अन्यायाविरुद्ध लढला, एक योद्धा जो अन्यायाविरुद्ध लढला, एक नेता जो लोकहितासाठी झटला, एक नेता जो लोकहितासाठी झटला, एक असामान्य माणूस ज्याने गुलामी नाकारून स्वराज्याला जन्म दिला, स्वराज्याला जन्म दिला. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. जिथे शिवभक्त उभे राहतात तेथे बंद पडते भल्या भल्यांची मती, तेथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, अरे मरणाची कुणाला भीती. आदर्श आमचे राजे शिवछत्रपती, शिवछत्रपती. उंच आकाशी झेप घ्यायची असेल तर गरुडासारखं बळ हवं, तर गरुडासारखं बळ हवं. दरीत झेप घ्यायची असेल तर नभा एवढं धाडस हवं, तर नभा एवढं धाडस हवं. पाण्यात उसळी घ्यायची असेल तर माशासारखी कला हवी, तर माशासारखी कला हवी. आणि साम्राज्य निर्माण करायचं असेल तर शिवबाचंच काळीज हवं, तर शिवबाचंच काळीज हवं. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप. भूमंडळी, भूमंडळी, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर, आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती. मराठा राजा महाराष्ट्राचा म्हणती सारे माझा राजा, मराठा राजा महाराष्ट्राचा म्हणती सारे माझा राजा. आजही गौरव गीते गाती ओवाळूनी पंचारती. तो एक राजा, राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती. जेथे शिवभक्त उभे राहतात तेथे बंद पडते भल्या भल्यांची मती, तेथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, अरे मरणाची कुणाला भीती. आदर्श आमचे राजे शिवछत्रपती, शिवछत्रपती. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. वाघ नख्याने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला, वाघ नख्याने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला. मुठभर मावळ्यांना ठेवून हजारो सैतानांना नडून गेला, हजारो सैतानांना नडून गेला. स्वर्गात गेल्यावरही, स्वर्गात गेल्यावरही देवांनी ज्याला झुकून मुजरा केला, ज्याला झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, माझा शिवबा होऊन गेला. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्दन, स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण, ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. कोटी देवांच्या अब्जावधी मंदिर असताना पण एकही मंदिर नसताना ज्या अब्जावधींच्या हृदयावर राज्य करतो त्याला छत्रपती म्हणतात, त्याला छत्रपती म्हणतात. तलवारी तर सगळ्यांच्याच हातात होत्या, तलवारी तर सगळ्यांच्याच हातात होत्या, ताकद तर सगळ्यांच्याच मनगटात होती, ताकद तर सगळ्यांच्याच मनगटात होती, पण स्वराज्य स्थापनेची इच्छा फक्त मराठी रक्तात होती, फक्त मराठी रक्तात होती. शब्दही पडतात अपुरे अशी शिवबांची कीर्ती, शब्दही पडतात अपुरे अशी शिवबांची कीर्ती, राजा शोभून दिसे अवघ्या जगाचा राजा शिव छत्रपती, राजा शिव छत्रपती. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेल, अरे कापले जरी आमच्या नसा, अरे कापले जरी आमच्या नसा, तरी उधळण होईल भगव्या रक्ताची, तरी उधळण होईल भगव्या रक्ताची. आणि फाडली जरी आमची छाती तरी मूर्ती दिसेल फक्त शिवरायांची, फक्त शिवरायांची. धन्यवाद.
अतिशय सुंदर या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेलं आहे.